तुम्ही बसा ना थंडीत.
नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रेगाव येथील जल जीवन मिशन अंतर्गत होत असलेली पिण्याच्या पाण्याची टाकी उंच ठिकाणी घेण्याबाबत दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी समस्त रेगाव येथील महिला मंडळी व नागरिकांनी मोठ्या उपस्थितीमध्ये राहून जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांना दिले निवेदन. गावामध्ये पाणी पुरवठा योजनेची जुनी टाकी ही खोल ठिकाणी असून त्या टाकीचे पाणी उंचावर असलेल्या वस्त्यांना जवळपास दोनशे घरांना पाणी पुरवठा होत नसल्यामुळे मानसिंग दगडू राठोड ह्या व्यक्तीने पाण्याच्या टाकीकरिता स्वतःची मालकीची जागा ही दानपत्रक करून देण्यास तयार असून ग्रामपंचायत ती जागा
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, काय अडचणी आहे, तुम्ही कुठून आलात?
मुळामध्ये मी प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड,
का नाकारत आहे हाच प्रश्न गावकऱ्यांना पडला.
समनक जनता पार्टीचा एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून काम करतोय.
ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
समनक जनता पार्टीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय व सीओ जिल्हा परिषद सीओ मॅडमकडे सुद्धा आम्ही जाणार आहोत. आता या ठिकाणी निवेदन आपण दिलेलं आहे. ही जी मुळामध्ये समस्या आहे ती रेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील ग्रामस्थांची समस्या आहे. ही अत्यंत गंभीर समस्या म्हणजे पाण्याची आहे. मागील तीस वर्षापासून त्या गावाला खोल ठिकाणी पाण्याची टाकी घेतल्यामुळे अर्ध्यापेक्षा अधिक गावाला पाणी मिळत नाही. प्रामुख्याने गोपाळ समाज, आदिवासी समाज आणि गोरबंजारा समाज या तीन समाजाला ते पाणी मिळत नाही आहे. आमच्या आया बहिणींची त्या ठिकाणी डोक्यावर पाणी आणून तीस तीस वर्ष गेलेत, आता त्या म्हाताऱ्या सुद्धा झालेल्या आहेत. त्यांच्यामध्ये कुठल्या प्रकारची आता ताकद शिल्लक राहिलेली नाही आणि म्हणून आता जलजीवन मिशन अंतर्गत जी काही पाण्याची टाकी त्या ठिकाणी होत आहे ती पाण्याची टाकी उंच भागावर व्हावी, जेणेकरून संपूर्ण ग्रामस्थांना पाण्याची व्यवस्था ही सुरळीतपणे पुरवली जाईल अशी मागणी घेऊन रेगाव ग्रामस्थ आज या ठिकाणी धडकलेले आहेत. आणि म्हणून प्रामुख्याने पाण्याची टाकी उंच ठिकाणी जर झाली तर सर्वांना ते पाणीपुरवठा होईल केलेली आहे. समनक जनता पार्टी ही त्यांच्या सोबत आहे आणि त्या दृष्टीने त्यांची मागणी सुद्धा सीओ मॅडमकडे आता आपण जाणार आहोत. सोबतच जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जिल्हाधिकाऱ्यांकडे सुद्धा आपण ते निवेदन दिलेलं आहे.